तालुक्यामध्ये अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंबामधील लाभार्थी मोठ्या प्रमाणात आहेत. दरम्यान यामध्ये लाभार्थ्यांना दरमहा अन्नधान्याचं वितरण केलं जातं. ही प्रक्रिया पारदर्शक पद्धतीनं पार पाडण्यासाठी ई-केवायसी करणं बंधनकारक आहे. 28 फेब्रुवारी ही ई-केवायसी करून घेण्याची शेवटची तारीख आहे. त्यामुळे लाभार्थ्यांनी तात्काळ ई-केवायसी करून घ्यावे अशा सूचना करण्यात आल्यात. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. अन्नसुरक्षा योजनेअंतर्गत किनवट तालुक्यातील 201 रेशन धान्य दुकानांमधनं अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंबामधील लाभार्थ्यांना दरमहा अन्नधान्याचं वितरण केलं जात आहे. ही प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी ई-केवायसी करणं बंधनकारक आहे. किनवट तालुक्यातील अनेक लाभार्थ्यांनी अद्यापही ई-केवायसी केलेली नाही आहे. जे पात्र लाभार्थी ई-केवायसी करून घेणार नाही ते धान्यापासून वंचित राहू शकतात. त्यामुळे 28 फेब्रुवारी ही ई-केवायसी करून घेण्याची शेवटची तारीख आहे. तालुक्यातील अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंबामधील मोठ्या प्रमाणात लाभार्थी आहेत. या लाभार्थ्यांना सुरुवातीपासूनच ई-केवायसी करण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. मंडळनिहाय शिबिराचं आयोजन करण्याच्या सूचना देखील सर्व रेशन दुकानदारांना देण्यात आल्यात. शिधापत्रिका आधार संलग्न केल्यानंतर संबंधित कार्डधारकांचा आधार क्रमांक अचूक आणि तोच आहे का याची पडताळणी म्हणजे ई-केवायसी. पत्ता आणि ओळखीच्या दृष्टीनं ई-केवायसी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सर्व शिधापत्रिकाधारकांनी 28 फेब्रुवारीपूर्वी आपली ई-केवायसी करून घ्यावी, अन्यथा त्यांचा धान्य पुरवठा बंद केला जाईल, असे तहसीलदार शारदा चौंडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली निलेश राठोड, पुरवठा अधिकारी, तहसील कार्यालय किनवट यांनी जनतेला आवाहन केलंय. मजहर शेख, सी 24 तास, नांदेड. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.